नमस्कार, आईच्या मनातील प्रश्न या आपल्या व्हिडिओ सिरीजच्या तेराव्या भागामध्ये मी तुमचं स्वागत करतो. मी Dr Nikhil Musale, मी बालरोगतज्ञ आहे. आजचा आईच्या मनातील प्रश्न आहे की मला जुळी बाळ आहेत, तर मग मी जुळ्या बाळांना स्तनपान मला देता येईल का? माझं दूध माझ्या जुळ्या बाळांना दोघांनाही पुरेल का? किंवा जर आईचं दूध पुरत असेल तर मग माझं खूप माझी खूप दगदग होते जुळ्या बाळांना पाजण्यामध्ये. एकाचं झालं की दुसऱ्याला भूक लागते, परत त्याला पाजून होईपर्यंत परत पहिल्याला भूक लागलेली असते, माझी पाठ अवघडते, मी खूप दमून गेलेली आहे, एक्झॉस्ट झालेली आहे. हा प्रॉब्लेम जो आहे तो जुळ्या बाळांची माता असलेल्या जवळपास सर्वच महिलांना पडलेला असतो. आणि त्यात जर त्या पहिल्यांदाच बाळ झालेला असेल, त्यांना पहिलंच गर्भधारणा असेल, तर त्यावेळी जर पहिल्याच वेळी जुळी बाळ असतील मग तर आई खूपच गांगारून किंवा गोंधळून गेलेली असते. आणि विशेष म्हणजे घरातील इतर महिलांना देखील त्यांना योग्य ते मार्गदर्शन बऱ्याच वेळा नाही करतायत. आणि यातूनच मग काय होतं की आई आई काय करते की बाळांना वरचं दूध चालू करते किंवा एका बाळाला आपलं दूध पाजते आणि दुसऱ्याला पुरणार नाही एकाने पिलंय म्हणून या गैरसमजातून दुसऱ्या बाळाला मात्र पावडरच्या दुधावरच वाढवलं जातं आणि त्यामुळे विनाकारण त्या दुसऱ्या बाळाचं नुकसान होतं किंवा दोन्ही बाळांचं नुकसान होतं. तर मग याच आईच्या मनातल्या प्रश्नाचं आज आपण उत्तर जाणून घेऊयात की मला जुळी बाळं आहेत तर मग मी मला काय प्रॉब्लेम येऊ शकतात फिडिंग करताना आणि मग त्याचे उत्तर काय आहे, त्याला कसं सोडवू मी. तर सुरू करूयात आजच्या भागाला. मुळातच बाळ होणं हे एक देवाची कृपाच म्हणावी लागेल आणि त्यात जर जुळी बाळ असतील तर तुम्ही देवाकडून डबल ब्लेसिंग मिळालं आहे तुम्हाला असं समजा. जुळ्या बाळ झाल्यानंतर आता मी कसं पाजू किंवा एकाच बाळाचा अनुभव नाही आहे वाढवायचा, मग आता अचानक जुळी झाली तर मग काय होईल, मला जमेल का, ही आधी शंका तुमच्या डोक्यातून काढून टाका. जुळ्या बाळांना दूध पुरेल का या प्रश्नाचं उत्तर आधी आपण बघूया. तर हो, तुम्हाला जुळी नाही तिळी बाळ जरी असतील तरी त्या तिघांनाही पुरेल इतकं दूध आईला येऊ शकतं. त्यामुळं दूध पुरेल का अशी शंका स्वतःवर घेणं एकदम व्यर्थ आहे. ठीक आहे. तर मूळ मुद्दा काय आहे की जेवढं बाळ जास्त अंगावर पिईल आईच्या तेवढं त्या आईला दूध जास्त येतं. म्हणजे हा फोटो बघा, हा फोटो मी पूर्वीच्याही बऱ्याच एपिसोडमध्ये दाखवलेला आहे. तर या फोटोमध्ये काय दाखवलंय की बाळ आईच्या अंगावर पित आहे आणि प्रोलॅक्टिन रिफ्लेक्स चालू झालेला आहे. म्हणजे बाळ जेव्हा आईच्या अंगावर पितं तेव्हा सिग्नल आईच्या मेंदूला मिळतात आणि आईच्या मेंदूला कळतं की आता बाळ पितंय आणि आपण दूध तयार केलं पाहिजे. मग रक्तामध्ये आई आईच्या रक्तामध्ये एक प्रोलॅक्टिन नावाचा हॉर्मोन मेंदूमधून सोडला जातो आणि तो हॉर्मोन रक्ताद्वारे आईच्या स्तनांपर्यंत पोहोचतो आणि तिथं मग दूध तयार होतं. याचा अर्थ काय की बाळ जेवढं जास्त अंगावर पिईल तेवढं त्या आईला जास्त दूध येईल, कारण त्या आईच्या ब्रेनला तेवढं जास्त वेळा कळेल की बाळाला दुधाची गरज आहे. त्यामुळं दुधाचं प्रमाण देखील तयार करण्याचं वाढत राहील.
तर ही बेसिक कन्सेप्ट आहे. मग आता जर जुळे बाळ असतील एखाद्या आईला तर काय होईल? ते जुळे बाळ तेवढ्या जास्त वेळा पितील. एक बाळ जर दिवसातून बाळा बारा वेळा अंगावर पित असेल दर दोन तासाला, असं जर आपण पकडलं तर चोवीस तासामध्ये बारा वेळा एक जर बाळ पित असेल तर दुसरं बाळ बारा वेळा, म्हणजे जिथं बाळ बारा वेळा आईच्या मेंदूला कळतंय की बाळाला दुधाची गरज आहे, तिथं दोन्ही बाळ पित असल्यामुळं चोवीस वेळा दिवसातलं कळेल की नाही बाळाला दुधाची गरज आहे. त्यामुळं प्रोलॅक्टिन रिफ्लेक्स तेवढ्या प्रमाणात वाढेल आणि तेवढ्या जास्त प्रमाणात दूध त्या आईला तयार होईल. त्यामुळे जुळी बाळ असतील तरी देखील आई पोटभर दोन्ही बाळांना पाजू शकते, ह्यात काहीही वाद नाही किंवा शंका घेण्याची गरज नाही आहे. त्यामुळं एक लक्षात ठेवा की जुळी बाळ जरी असतील तरी एकाच बाळाला दूध पुरेल का किंवा दोन्ही बाळा बाळाला पुरेल की नाही अशी शंका घेऊ नका. तर जेवढं जास्त तुम्ही पाजाल दोन्ही बाळांना तेवढ्या पटीत आईचं दूध देखील वाढत जाईल आणि दोन्ही बाळांना पोटभर दूध पुरेल. कारण दूध हे नुसतं साठवून ठेवलेलं नाहीये, तर ते कंटिन्युअसली तयार होते. त्यामुळे जेवढ्या वेळा ते बाळ पिऊन रिकामं करेल तेवढं ते जास्त प्रमाणात तयार होईल. त्यामुळं दोन्ही बाळ पोटभर आईला पिऊ शकतात. दुसरा प्रश्न जुळ्या बाळांचा की मी बाळांना तर पाजते पण बाळांना एकदाच भूक लागली तर कसं करायचं? एका बाळाला मी व्यवस्थित पकडू शकते पण दोन्ही बाळांना एकाच वेळी कसं पाजू? तर त्यासाठी एक ब्रेस्ट फिडिंग पोझिशन मी सांगणार आहे, जे की जुळ्या बाळांना जर एकदाच भूक लागली तर आई त्यांना एकाच वेळी पाजू शकते या पोझिशनमध्ये. त्याला आपण म्हणतो किंवा त्याला वैद्यकीय भाषेत म्हणतात की double football hold position. Double football hold position काय आहे? तर आईनं खुर्चीत किंवा बेडवर मांडी घालून किंवा पाय पसरून आरामात रिलॅक्स बसायचंय, भिंतीला टेकून बसायचंय किंवा पाठीला उशीचा आधार घ्यायचा आहे. आणि खुर्चीवर बसला असाल तर खुर्चीच्या दोन्ही हातांवर उशीचा आधार घेऊन किंवा बेडवर बसला असाल तरी तुमच्या दोन्ही बाजूला उशीचा आधार घेऊन दोन्ही बाळांना बगलेत पकडायचं आहे. आणि दोन फुटबॉल हातात धरल्याप्रमाणे दोन बाळ दोन्ही स्तनांवर एक याप्रमाणे पाजायचे आहेत. तर ही जर डबल फुटबॉल होल्ड पोझिशन तुम्ही वापरली तर जुळ्या बाळांना एकाच वेळी स्तनपान देता येईल आणि दोन्ही बाळ एकाच वेळी पित असल्यामुळं आईचं दूध देखील त्याच प्रमाणात वाढेल. तर अशा प्रकारे जर दोन्ही बाळांना एकदाच भूक लागली असेल तर मग तुम्ही डबल फुटबॉल होल्ड ही पोझिशन वापरून दोन्ही बाळांना एकाच फिडिंग एकदाच फिडिंग देऊ शकता. आणि जर एका वेळी एकाच बाळाला भूक लागली असेल तर football hold position, cradle hold, cross cradle hold किंवा लाईंग डाऊन पोझिशन या प्रकारच्या स्तनपानाच्या पद्धती वापरून तुम्ही त्या बाळाला पाजू शकता. स्तनपानाच्या सर्व पद्धती ज्या आहेत म्हणजे ब्रेस्ट फिडिंग पोझिशन्स याबद्दल मी माझ्या चॅनलवरील आईच्या मनातील प्रश्न या सिरीजच्या एका व्हिडिओमध्ये पूर्णपणे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. तर तो ब्रेस्ट फिडिंग पोझिशन हा व्हिडिओ नक्की बघा. आपण या जुळ्या बाळांचं स्तनपान याच्या पुढच्या भागामध्ये बघूयात की आता पुढचा प्रश्न काय येतो आईला की मी खूप एक्झॉस्ट होऊन जाते. समजा एखादी आई जी आहे ती पाजते बाळाला अंगावर, स्वतःचंच दूध पाजते, पण एकाचं झालं की दुसऱ्याला भूक लागते, त्याचं झालं की परत पहिलं रडत असतं आणि मग सतत एकाचं झालं की दुसऱ्याला पाजायचं म्हणलं की आईची पाठ दुखते, आईला जेवायलाही वेळ राहत नाही किंवा इतर काही करण्यामध्ये लक्ष लागत नाही आणि मग आई डिप्रेशनमध्ये जाते किंवा काळजीत पडते. आणि एक्झॉस्ट झाल्यामुळे काय होतं की आईला रात्रीची झोपही लागत नाही, कारण रात्री बाळांना उठायची सवय असते आणि एक झाले की दुसऱ्या बाळाला रात्री देखील पाजावं लागतं. मग अशा वेळी काय करू शकतो, तर एक उपाय मी सांगणार आहे आईला की एकतर जुळी बाळ असताना आईसोबत घरातल्या एका महिलेनं राहिलेलं कधीही चांगलं. ठीक आहे. तर काय करू शकता की दोन्ही बाळांना जर एकदाच भूक लागली तर त्यांना तुम्ही डबल फुटबॉल होल्ड पोझिशनने पाजा आणि थोड्या वेळाने काय करा, अर्ध्या तासाने एक तासाने बाळाला भूक लागायच्या आधीच तुमचं दूध जे आहे आईचं ते वाटीमध्ये काढून ठेवा आणि झाकून ठेवा. हे दूध जर तुम्ही असंच टेबलवर झाकून ठेवलं तर ते चार तास ते पाच तास चांगलं राहतं आणि तुम्ही जर ते फ्रीजमध्ये झाकून ठेवलं तर फ्रीजमध्ये ते बारा ते चोवीस तासपर्यंत चांगलं राहू शकतं. मग काय करायचंय की जेव्हा बाळ पित नाहीये तेव्हा आईनं स्वतःचं दूध काढून ठेवायचंय वाटीमध्ये आणि वरच ठेवा पाहिजे तर, आणि पुढच्या वेळी जेव्हा बाळाला भूक लागेल त्यावेळी ते काढून ठेवलेलं दूध जे आहे ते घरातील इतर महिलांनी वाटी चमच्याने बाळाला पाजायचंय. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं जर आईनं दूध काढून ठेवायची सवय लावली तर काय होईल की आत्ता फिडिंग देऊन झालंय, पुढच्या वेळी घरातील इतर ज्या सहकारी महिला आहेत, मग आई असेल, सासू असेल किंवा इतर कोणी महिला असतील, तर त्या महिला आईचंच काढून ठेवलेलं दूध बाळाला वाटी चमच्याने पाजतील आणि त्याच्या पुढची भूक लागायला मग साधारण अर्धा एक तास, म्हणजे आत्ता फिडिंग दिल्यापासून ते पुढच्या फिडिंगपर्यंत आईला दोन तास तरी रेस्ट मिळेल आणि त्यामुळे काय होईल, आई एकदम एक्झॉस्ट नाही होणार. आणि मग तिसऱ्या वेळी जेव्हा भूक लागेल तेव्हा परत अंगावर पाजा, अंगावरचं पाजून झाले की परत दूध थोड्या वेळाने काढून ठेवा वाटीमध्ये. रात्री झोपताना सुद्धा काय करायचंय की जेव्हा बाळांचं पिऊन झालेलं आहे आणि बाळ शांत झोपलेले आहेत त्यावेळी आईनं झोपायच्या आधी दोन तीन वेळा अंगावरचं दूध काढून ठेवायचंय वाटीमध्ये. आणि जर रात्री आई झोपल्यानंतर बाळ उठले तर घरातील इतर महिलांनी किंवा इव्हन बाळाच्या वडिलांनी सुद्धा ते वाटी चमच्यानं बाळाला पाजायचंय किंवा ड्रॉपर देखील तुम्ही वापरू शकता. त्यामुळे काय होईल, आईची किमान दोन तास तरी सलग झोप होईल आणि आई एकदम थकून जाणार नाही. आणि हे जे बाळाला पाजण्याचा एक्सपिरियन्स आहे, हे जे पालकत्व आहे, पालकत्व किंवा आई पण, ते आईला प्ले प्लेजरेबल वाटेल, म्हणजे आनंददायी ठरेल आईला आणि त्यामुळं आईचं टेन्शन कमी होईल, आईच्या मनावरील ताण स्ट्रेस कमी होईल आणि या जुळ्या बाळां बाळांचं पालकत्व किंवा आई पण आई खूप चांगल्या पद्धतीनं एन्जॉय करेल. तर आणि बाळांना देखील आईचं दूध मिळेल. ठीक आहे, पावडरच्या दुधावर वाढवायची गरज नाही पडणार. परत एकदा आपण सारांश बघूयात. जरी तुम्हाला जुळे बाळ असतील तरी देखील जुळ्या बाळांना पोटभर पुरेल इतकं दूध त्या आईला येतच. देवानं किंवा निसर्गानं तशी तरतूदच केलेली असते. जेवढं बाळ जास्त पेल अंगावर त्या पटीमध्ये दुप्पट तिप्पट चौपट दूध वाढत जातं. त्यामुळं जुळ्या बाळांना देखील आई अंगावरच पाजू शकते, एकाच वेळी पाजू शकते.
जुळ्या बाळांना जर एकदम भूक लागली एकाच वेळी तर डबल फुटबॉल होल्ड ही पोझिशन वापरून एकाच वेळी दोन्ही बाळांना पाजलं जाऊ शकतं. आणि आई जर खूप जास्त थकून जात असेल बाळांना सतत पाजून, तर मग आईनं तिथं तिचं दूध वाटीमध्ये काढून ठेवावं, झाकून ठेवावं. ते दूध चार ते पाच तास चांगलं राहतं. फ्रीजमध्ये ठेवलं तर बारा ते चोवीस तास चांगलं राहतं. मग पुढच्या वेळी बाळाला जेव्हा भूक लागेल तेव्हा घरातील इतर महिलांनी आईचंच काढून ठेवलेलं दूध वाटी चमच्याने बाळाला पाजावं. रात्री देखील आई झोपायच्या आधी आपलं दूध वाटीत काढून ठेवू शकते आणि आराम करू शकते. आणि जर बाळ रात्रीतून उठले तर मग त्यावेळी घरातील इतर महिला किंवा बाळाचे वडील वाटी चमच्यानं आईचंच काढून ठेवलेलं दूध बाळांना पाजू शकतात. त्यामुळं आईलाही आराम मिळेल, आई थकून जाणार नाही आणि बाळांना देखील त्यांच्या आईचं दूध मिळेल. भाग आजच्या भागातील माहिती तुम्हाला नक्कीच मार्गदर्शक ठरली असेल असं मी गृहीत धरतो किंवा अपेक्षा करतो. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुमच्या माहितीतील इतर मातांना देखील हा व्हिडिओ पाठवा आणि माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमचे काहीही प्रश्न असतील स्तन स्तनपानाबद्दल किंवा तुमच्या बाळाच्या आरोग्याचे इतर आरोग्याचे प्रश्न असतील तर ते खाली कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. मी त्यांना उत्तर द्यायचा किंवा त्यावर व्हिडिओ तयार करण्याचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.